हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन रेसिपीमध्ये. आज आपण बनवतोय कापसासारखा मऊ लुसलुशीत जाळीदार बेसन ढोकळा. तर ढोकळा कसा असावा? तर ढोकळा अतिशय जाळीदार, घशात न दाटणारा आणि मऊ लुसलुशीत असायला हवा, हो की नाही? तर चला आता ढोकळा कसा बनवायचा ते आपण बघणार आहोत. तर इथे पाहू शकतात काय भन्नाट याला जाळी पडली आहे, एकदम सॉफ्ट असा हा ढोकळा तयार झाला आहे आणि घरात असणाऱ्या साहित्यात आपण बनवलेला आहे. तर चला रेसिपी बनवूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, म्हणजे तुम्हालासुद्धा समजेल की हा मऊ लुसलुशीत ढोकळा कसा तयार होतो. तर इथे आपण एक वाटी बेसन पीठ घेतले. तर बेसन पीठ चाळून घ्यायचे, त्यामुळे ढोकळा हलका फुलका होतो आणि जाळीसुद्धा चांगली पडते. आता यामध्ये टाकूयात पाव वाटी रवा. तर इथे मी बारीक रवा वापरला आहे, जाड बारीक कोणताही वापरू शकतात. अर्धी वाटी दही टाकून घेऊयात. तर तुमच्याकडे ताक असेल तर तुम्ही ते ताक वापरलं तरीसुद्धा चालेल. आता आपण अगोदर हे मिक्स करून घेऊयात, म्हणजे आपल्याला पाणी किती लागणार आहे ते समजेल. तर प्रमाण जर योग्य घेतलं तर अजिबात ढोकळा बिघडणार नाही. तर आपण इथे एक वाटीचं प्रमाण सर्व दिलेलं आहे. तुम्हीसुद्धा एखादी वाटी पेला सेट करून घ्यायचा आणि त्याने सर्व प्रमाण मोजून घ्यायचं, म्हणजे ढोकळा अजिबात बिघडणार नाही. पहिल्याच प्रयत्नात परफेक्ट तुम्हाला जमेल. तर इथे आता आपण दही व्यवस्थित मिक्स करून घेतले. तर याच्यामध्ये आता किती पाणी लागणार आहे ते मी तुम्हाला सगळ्यात शेवटी सांगते. तर आत्ता आपण इथे एक पेला पाणी घेतले, म्हणजे जी वाटी घेतलेली आहे ना बेसनची तेवढं बरोबर या पेलामध्ये पाणी बसतं. तर समजा एक वाटी पाणी आहे, तर आता आपण थोडं थोडं करून याच्यामध्ये पाणी टाकून घेऊयात. तर चांगले फेटून घ्यायचे, याच्यामध्ये अजिबात गुठळ्या राहायला नको. तर स्मूथ असं हे बॅटर आपण तयार करून घेतले. तर तुम्हाला याची कन्सिस्टन्सी दिसतीये, अशी याची थिकनेस ठेवायची आहे. तर इथे दोन चिमूट एवढी हळद टाकून घेऊया. चवीनुसार मीठ टाकून घेऊया. तर हळद जास्त टाकायची नाही, ढोकळा कडवट लागतो आणि खूप दिसायला वेगळा असा भडक दिसतो. तर दोन चिमूटच हळद टाकायची. तर दोन मिरच्या जाडसर मी ठेचून घेतले, त्या टाकून घेऊयात. हे अगदी ऑप्शनल आहे, तुम्हाला जर मिरची नको असेल तर स्किप करू शकतात. आता हे सर्व आपण एकजीव होईपर्यंत चांगलं मिक्स करून घेतले. आता याच्यामध्ये आपण किती पाणी वापरले ते पाहूयात. तर इथे फक्त तीन चमचे पाणी शिल्लक आहे, एक वाटीमधून तीन चमचे. आता आपण हे झाकून ठेवूयात पाच ते सात मिनिटांसाठी. तोपर्यंत रवा चांगला फुललासुद्धा जाईल आणि आपण पुढची तयारी करून घेऊया. तर इथे मी कुकरचा डबा घेतला आहे. आता याला आपण तेल लावून घेऊया. तर ही प्रोसेस अगोदरच करून ठेवायची आणि आपण ज्या भांड्यामध्ये ढोकळा शिजवून घेणार आहोत त्याच्यामध्ये पाणी ठेवून ते सुद्धा गरम करण्यासाठी ठेवायचे. तोपर्यंत आपल्या इथे बेसनचं मिश्रण चांगलं मुरलेलं आहे. आता याच्यामध्ये एक चमचा इनो टाकून घ्यायचा आहे. तुम्ही हवं तर खाण्याचा सोडासुद्धा टाकू शकतात. आता हे चांगलं एकाच साईडने व्यवस्थित फेटून घ्यायचे.
तर पटकन ही प्रोसेस करायची आहे. सोडा टाकला की पटकन फेटायचं, त्यामुळे अगोदरच डब्याला तेल लावून ठेवायचं किंवा तुम्ही केक टिनमध्ये सुद्धा बनवू शकतात. आता हे सर्व मिश्रण आपण कुकरच्या डब्यामध्ये काढून घेतले. लगेचच हा कुकरचा डबा आपण स्टीम करायला ठेवूया. तर पाणी त्यासाठी कडकडीत तापलेलं असावं आणि ढोकळ्याला हीट मिळाली की ढोकळा लगेचच खूप फुगला जातो, चांगला जाळीदार बनतो. तर आता आपण इथे पंधरा मिनिट हा ढोकळा शिजवून घेऊया. पंधरा मिनिटांनी गॅस बंद करून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही दहा मिनिटांनंतर खोलून पाहू शकता. जर चाकू किंवा टूथपिक ओलसर निघली तर आणखीन पाच मिनिट स्टीम करून घेऊ शकतात. तर इथे परफेक्ट पंधरा मिनिटांमध्ये हा ढोकळा शिजलेला आहे. इथे पाहू शकतात, मी तुम्हाला चाकूने दाखवते, चाकू एकदम क्लीन निघाला आहे. तर मस्त असा ढोकळा आपला तयार झाला आहे. ढोकळा थंड होतोय तोपर्यंत फोडणी करून घेऊया. तर तेल खूप गरम झालेलं आहे, त्यामुळे मी टोप खालीच काढून घेतलं आहे गॅसवरून. आता याच्यामध्ये एक पळी तेल टाकून घ्यायचे, पाव चमचा मोहरी टाकूया आणि पाव चमचा जिरे टाकूया. जिरे मोहरी चांगली तडतडली की यामध्ये दोन हिरव्या मिरच्या बारीक कापून टाकल्यात, त्या चांगल्या परतवून घेऊया. आता याच्यामध्ये आपण थोडासा कढीपत्तासुद्धा टाकून घेणार आहोत. तर आता इथे आपण ही फोडणी करून घेतली आहे. मी हा टोप परत गॅसवरती ठेवून घेतला आहे, कारण आपल्याला याच्यामध्ये पाणी टाकून घ्यायचे. तर इथे मी अर्धा पेला पाणी टाकून घेतले आणि एक चमचा साखर टाकून घेतली. आपण हे ढोकळ्यावरती फोडणी ओतणार आहोत, त्यामुळे ढोकळा एकदम ज्युसी असा बनेल. तर इथे साखर विरघळून झाली. आता आपण गॅस बंद करूया. तोपर्यंत आपला इथे ढोकळासुद्धा थंड झाला आहे. साईडने याच्या चाकूने कडा मोकळ्या करून घ्यायच्या. तर सर्व बाजूने चाकू गोल असा फिरवून घेतलाय. आता एखादं मोठं ताट घ्यायचं आणि त्यामध्ये हा डबा आपण उलटा करून ठेवूयात. तर इथे मी ताट घेतले. आता याच्यामध्ये आपण ढोकळा काढून ठेवूयात. हाताने वरून थोडं टॅप करायचं म्हणजे ढोकळा पटकन निघला जातो. तर सर्व बाजूने दोन तीन वेळाचा टॅप करून घ्यायचं म्हणजे ढोकळा सहज अलगद बाहेर येतो. हे पहा, एकदम कुकरचा डबा क्लीन आहे आणि अजिबात चिकटलेला नाही आहे किंवा तुटलेला नाही आहे. ढोकळा मस्त स्पॉन्जी जाळीदार बनला आहे. तर प्लेटमध्ये आपण ढोकळा काढून घेतला आहे. आता आपण हे कापून घेणार आहोत. तर तुम्हाला मी उचलून दाखवते. हे पहा, किती हलका फुलका आणि एकदम फ्लफी असा बनला आहे. तर जे प्रमाण सांगितले त्याप्रमाणे जर तुम्ही बनवलं ना तर शंभर टक्के परफेक्टच बनणार आहे. तर इथे आपण कापून घेऊयात. तर इथे मी चौकोनी आकारामध्ये हे ढोकळा कापून घेते. तुम्हाला किती मोठा छोटे तुकडे करायचे आहेत त्यानुसार तुम्ही ढोकळा कापून घेऊ शकता. तर इथे आता ढोकळा कापताना तुम्हाला दिसत असेल किती हा स्पॉन्जी झाला आहे. तर अगोदर आपण अशा आडवा कापून घेतला आणि आता उभासुद्धा कापून घेऊया. तर मीडियम आकाराचे चौकोनी असे मी तुकडे करून घेतलेत.
आणि नंतर आपण याच्यावरती फोडणी टाकून घेऊया, म्हणजे फोडणी आतपर्यंत चांगली जाईल आणि खातानासुद्धा टेस्ट मस्त लागेल. तर ढोकळा आपण कापून घेतला आहे, जी आपण फोडणी करून घेतली आहे ती याच्यावरती टाकून घेऊया. तर सर्व फोडणी मी या ढोकळ्यावरती टाकून घेतली आहे. आता ही पसरवून घेऊया आणि याच्यावरती भरपूर अशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकूया. तर आपण जी तिखट गोड फोडणी करून घेतली आहे त्यामुळे ढोकळ्याची टेस्ट तर वाढतेच आणि खातानासुद्धा घशामध्ये दाटल्यासारखा होत नाही. आपण जसा मार्केटमधून आणून खातो सेम तसाच लागतो. त्यामुळे आपण इथे फोडणीसुद्धा करून टाकून घेतली आहे. तर अशा पद्धतीने आपण इथे ढोकळा बनवून घेतला आहे. तुम्हाला दिसत असेल साईडने किती याला चांगली जाळी पडली आहे. अशा पद्धतीने जर केला ना तुम्ही ढोकळा तर तुम्हाला सुद्धा समजेल की ढोकळा बनवायला किती सोपा आहे. हे पहा, आतमध्ये किती चांगली याला जाळी पडली आहे. तर एकदम कापसासारखा मऊ लुसलुशीत असा हा आपला ढोकळा तयार आहे. तर तुमचा जर ढोकळा बिघडत असेल तर नक्की अशा पद्धतीने करून पहा. हे पहा, आतमध्ये किती चांगली याला जाळी पडली आहे, एकसारखा बनला आहे. तर इथे अशा पद्धतीने आपला ढोकळा तयार आहे. कोणाकोणाला ही रेसिपी आवडली कमेंटमध्ये सांगा. माझ्या रेसिपी जर तुम्हाला पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक कमेंट शेअर करा आणि अशाच रोज रोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे तुम्ही कोणतीच रेसिपी मिस करणार नाही. आपण साध्या सोप्या घरगुती साहित्यात तयार होणाऱ्या रेसिपी रोज पाहत असतो, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करून ठेवा. तर आपला इथे ढोकळा तयार आहे. तुम्हाला आणखीन कोणत्या नवनवीन रेसिपी पाहायला आवडतील ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा, आपण त्यासुद्धा तुमच्यासोबत शेअर करूया. आपण भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. बाय.